पद्मभूषण मेजर ध्यानचंद जयंती विविध क्रीडा स्पर्धा घेऊन जिल्हा परिषद शाळेमध्ये साजरी. सुनगाव येथील जिल्हा परिषद मराठी शाळा तसेच उर्दू प्राथमिक शाळेच्या वतीनं दिनांक 26 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट दरम्यान पद्मभूषण भारतीय हॉकीचे जादूगार उत्कृष्ट हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांची जयंती क्रीडा दिन म्हणून साजरी करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम जिल्हा परिषद मराठी शाळेचे ज्येष्ठ शिक्षक प्रदीप वाकेकर व उर्दू शाळा मुख्याध्यापक शेख मजहर यांनी मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून पूजन केलं. दिनांक 26 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट दरम्यान जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा आणि उर्दू प्राथमिक शाळेच्या वतीनं शाळेच्या प्रांगणामध्ये शालेय विद्यार्थ्यांचं मैदानी खेळ घेण्यात आले. यामध्ये 100 मीटर धावणं, हुतुतू लंगडी, सुईदोरा ओवणं, चमचा लिंबू, विटी दांडू यासह विविध खेळ घेण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना पद्मभूषण मेजर ध्यानचंद यांच्या जीवनातील हॉकीच्या मॅच संपूर्ण माहिती प्रोजेक्टरवर विद्यार्थ्यांना दाखविण्यात आली. कामाचं सूत्रसंचालन अस्मिता क्षीरसागर मॅडम यांनी केलं. आभार प्रदर्शन खेरोडकर सरांनी मानले. याप्रसंगी मुख्याध्यापक राखोंडे, प्रभारी मुख्याध्यापक Bed sir, Bute sir, Bombatkar madam, Gavai madam, Umale madam, Ambadkar sir, कर्मचारी मनोहर वानखेडे, राजू अंदुरकर यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.